महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीचा सण काही दिवसांवर येताच जिल्ह्यात पारंपरिक आकाशकंदील बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. छंद म्हणून सुरू झालेला हा घरगुती उद्योग आज व्यवसायाच्या रूपात फुलला असून वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी स्थानिक युवक दिवसरात्र कामाला लागलेत. इको फ्रेंडली कंदील बनवण्यासाठी रंगीबेरंगी नक्षीदार पैठणी आणि सिल्क साडीचे कापड, जाळीदार वस्त्र, कागद आणि पुढी यासारख्या साहित्यांचा वापर करण्यात येतो. पारंपरिक कंदिलांना सणासुदीच्या सजावटीत विशेष स्थान असल्यानं ग्राहकांमधूनही उत्साहाने प्रतिसाद मिळत आहे. तथापि महागाई, चिनी वस्तूंची वाढती घुसखोरी आणि प्लास्टिक आणि थर्माकोलवरील सरकारी बंदी या तिहेरी संकटामुळे या व्यवसायावर मोठा परिणाम झालाय. तरी देखील पारंपरिक कलाविश्व जपण्यासाठी आणि स्थानिक व्यवसाय टिकवून ठेवण्यासाठी युवा वर्गानं पुढाकार घेत कंदील निर्मितीचा वारसा जोपासण्याचा निर्धार केलाय. सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील अनेक घरांमध्ये आणि छोट्या उद्योगांमध्ये आकाश कंदील बनवण्याचं काम जोरात सुरू असून दिवाळीच्या प्रकाशात हा पारंपरिक व्यवसाय पुन्हा उजळून निघण्याची आशा व्यक्त केली जात आहे.
ट्रॅडिशनल कंदीलना दिवसेंदिवस खूप डिमांड वाढत चाललेली आहे. लोकांना पारंपरिक जरी आणि टिकल्या वर्कवाले कंदील जास्त पसंत लोक करत आहेत. त्यामुळे लोकांना जे पसंतीचे कंदील आहेत ते गेली 4 वर्ष आम्ही ग्राहकांना पसंतीस उतरत आहोत. हे सगळे आपले आकाशकंदील इको फ्रेंडली आहेत. सगळे कापड आणि पुठ्ठ्यापासून केलेले कंदील आहेत. याच्यामध्ये प्लास्टिकचा वापर आपण कुठेही केलेला नाहीये. त्यामुळे सगळे कंदील आमच्याकडे पर्यावरणपूरक असेच आहेत. याच्यात आपल्याकडे कमीत कमी 300 पासून 3000 पर्यंत कंदील अवेलेबल आहेत. हे बचत गटाकडनंच आपल्या तयार केले जातात. त्यामुळे महिलांना यातनं रोजगार निर्मिती नक्कीच होते. आणि जरी कंदिलांचा व्यवसाय हा दिसायला महिना एक महिन्याकरता दिसत असला तरी हा आमचा वर्षभर चालणारा व्यवसाय आहे. वर्षभर जेव्हा कंदील बनवतो तेव्हा ते दिवाळीच्या वेळेला त्याचा पुरवठा आम्ही नियमितपणे करू शकतो. त्यामुळे काम हे वर्षभर चालतं आपलं कंदिलांचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.